नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिवाळा स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारा गाजरचा हलवा. या पद्धतीने बनवलेला गाजरचा हलवा दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार होतो. हा हलवा बनवता आपण बनवताना आपण खवा, मिल्क पावडर किंवा कंडेन्स मिल्कचा वापर न करता अगदी झटपट तयार केलेला आहे. गाजर न खिसता या पद्धतीने बनवलेला हलवा छान पाच ते सहा दिवस टिकून राहतो. अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात ही रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. गाजरचा हलवा बनवण्यासाठी या ठिकाणी आपण लाल रंगाची दोन गाजरं घेतलेली आहेत. वजनी ही गाजरं अर्धा किलो आहेत. तर गाजराची आपण साल काढून घेतलेली आहे. तर या पद्धतीने गाजर आपण चिरून घेणार आहोत. गाजर न खिसता या पद्धतीने आपण दोन्ही गाजरं चिरून घेऊयात. तर या ठिकाणी आपलं गाजर चिरून झालेलं आहे. हा भाग काढून टाकायचा आहे आणि दोन्ही गाजरं आपण चिरून घेतलेली आहेत. ज्या मोठ्या फोडी आहेत त्या या पद्धतीने थोड्या छोट्या करून घ्यायच्या आहेत. सर्व गाजर आपलं या ठिकाणी चिरून झालेलं आहे. आता मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आपण गाजराच्या फोडी काढून घेऊयात. झाकण बंद करूयात आणि मिक्सर चालू बंद करत या ठिकाणी आपण गाजर मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं दाणेदार दिसत आहे गाजर, अगदी खिसल्यासारखंच याला टेक्स्चर आलेलं आहे. बघू शकता तुम्ही. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये सुरुवातीला आपण दोन चमचे तूप काढून घेऊयात. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलेलं गाजर याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तासन तास गाजर न किसता या पद्धतीने दोन मिनिटात अगदी अर्धा किलो गाजर आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे. सर्व गाजर आता आपण पॅनमध्ये काढून घेऊयात. मीडियम फ्लेमवर दोन मिनिट गाजर आपण तुपामध्ये परतून घेऊयात. तर या ठिकाणी दोन मिनिट झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. गाजरामध्ये जे पाणी होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे आणि छान असं गाजर आपण तुपामध्ये परतलेलं आहे. असं केल्यामुळे गाजराची अजून छान चव वाढते. तर आता याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. एक फुलपात्रभर दूध घेतलेलं आहे. पाऊण फुलपात्र आपण या ठिकाणी दूध घालणार आहोत. वजनी पाहायचं झालं तर दीडशे एम एल हे दूध आहे. मीडियम फ्लेमवर दुधामध्ये हे गाजर आपण शिजवून घेऊयात. या पद्धतीने गाजर आपल्याला मधून अधून एकसारखं हलवायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असं दुधामध्ये आपण गाजर शिजवून घेतलेलं आहे. पूर्णपणे दूध आटल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. दुधामध्ये जर आपण साखर घातली तर दूध फुटण्याची शक्यता असते. यासाठी दूध पूर्णपणे आटल्यानंतरच याच्यामध्ये साखर ॲड करा. तर अर्धी वाटी साखर घातलेली आहे. वजनी पाहायचं झालं तर पंच्याहत्तर ग्रॅम ही साखर आहे. आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गाजर किती गोड आहे या हिशोबाने सुद्धा साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता साखरेमध्ये हा गाजर आपण शिजवून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेमसुद्धा या ठिकाणी मीडियम ठेवलेली आहे. लो फ्लेमवर न शिजवता या पद्धतीने मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हलवा शिजवायचा आहे, जेणेकरून ओव्हरकुक होणार नाही तो. तर बघू शकता साखर आपण घातल्यानंतर पाणी सुटलेलं होतं साखरेचं, ते सुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालूयात, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणि चिमूटभर अगदी आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, जेणेकरून हलव्याची चव अजून वाढेल. तर खूप जास्त मीठ न घालता अगदी थोडंसं चिमूटभरच मीठ घालायचं आहे, यामुळे हलव्याला छान अशी चव येते. मिक्स करून घेऊयात एक मिनिटभर. आता हा हलवा आपण लो फ्लेमवरती शिजवायचा आहे. गाजरचा हलवा पाच ते सहा दिवस टिकण्यासाठी या ठिकाणी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर एक ते दोन मिनिट या पद्धतीने आपल्याला गाजरचा हलवा थोडासा ड्राय करून घ्यायचा आहे. यातील थोडंसं दुधाचा अंश असेल, पाण्याचा अंश असेल तो पूर्ण काढून टाकायचा आहे आणि याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे आणि दोन मिनिट मंद आचेवर याला छान परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही गाजरचा हलवा तयार केला तर दोन ते तीन दिवस छान रूम टेम्परेचरला टिकून राहतो. प्रवासातसुद्धा तुम्ही हा घेऊन जाऊ शकता. थंडी असल्यामुळे तो बिलकुल खराब होणार नाही आणि सहा ते सात दिवस फ्रीजमध्ये छान टिकून राहील. तर पाहुणी येण्याअगोदर तुम्ही या पद्धतीने गाजरचा हलवा तयार करून ठेवू शकता आणि पटकन त्यांना सर्व करू शकता. तर या ठिकाणी परफेक्ट असं हलव्याला टेक्स्चर आलेलं आहे, रंग आलेला आहे. हा हलवा बनवताना आपण कुठल्याही प्रकारचा फूड कलर वापरलेला नाही. छान दाणेदार असं टेक्स्चर याला आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हा हलवा सर्व करूया. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने परफेक्ट असा गाजरचा हलवा ब-, बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.